सर्वांना शुभ संध्याकाळ. हा दिवस होता मंगळवारचा. घरी भाजीपाला काहीच नव्हता, त्यामुळे मग मी डायरेक्ट दुकानातून मार्केटमध्येच गेली भाजीपाला आणण्यासाठी. आणि तिकडून आली तर आठ वाजले. मग आता काय स्वयंपाक बनवू म्हटलं तर म्हणून मग डाळ भातच बनवणार होते. म्हणून मग मुगाची डाळ आणि तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची डाळ बनवणार होते आणि भात मांडून घेतला आणि यांच्यासाठी पोळ्या टाकायच्या होत्या. तर कुकर लावून घेतला आणि कुकर होईपर्यंत मग आणलेला भाजीपाला सगळं साफ करून घेतला आणि त्यामध्ये मी सांदवालाच्या शेंगा आणि बरबटीच्या शेंगा आणल्या होत्या, त्या मोडून ठेवाव्याच लागतात. म्हणून मग कुकर होईपर्यंत बसली मोडायसाठी. टी व्ही पाहत होते. टी व्ही पाहता पाहता शेंगा पण मोडून झाल्या आणि कुकर थंड होईपर्यंत दोन्ही वस्तू साफ करणं झाल्या आणि त्यानंतर फक्त सांबार राहिला होता तोडायचा. तर मग कुकर थंड झालं होतं, त्यामुळे मग मी डाळ फोडणीला घातली आणि सासूबाईंना जेवण दिलं आणि नंतर मग सांबार तोडायसाठी बसली. अशा प्रकारे पूर्ण भाजीपाला साफ करून तो फ्रीजमध्ये ठेवून दिला. मार्केटला तुरीच्या पण शेंगा आल्या एवढ्या लवकर.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे. सगळे कामं झाले माझे, आता स्वयंपाक बनवून घेणार आहे. स्वयंपाकामध्ये सांदवाल्याच्या शेंगाची भाजी आणि पोळ्या बनवणार आहे. कुकर काय आज लावणार नाही आम्ही. चला तर मग.
हा दिवस होता बुधवार, म्हणजे दुसऱ्या दिवशीचा. तर भाजी फोडणीला टाकली, तेल गरम केले, मोहरी जिऱ्याची फोडणी दिली आणि तिखट, मीठ, धना पावडर, जिरा पावडर टाकला आणि टमाटर टाकून छान टमाटर शिजू दिले आणि त्यानंतर मग त्यामध्ये सांबार टाकला आणि मग शेंगा टाकल्या. आणि या शेंगाला काही पाणी जिरत नाही, त्यामुळे अशाच झाकण ठेवून ही भाजी शिजवायची असते. तर भाजी फोडणी दिल्यानंतर मग भाजीवर झाकण ठेवून भाजी शिजू दिली आणि त्यानंतर मग पोळ्या बनवायसाठी घेतल्या.
आणि आज यांना सुट्टी असते, त्यामुळे हे दुकानात जातात आणि मी घरचे सगळे कामं जे आपले बाकी राहते, कारण रोज सकाळीचे काही तेवढ पूर्ण घाई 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 पूर्ण कामं होत नाही, काही ना काही बाकी राहतेच. त्यामुळे मग मी आज माझे राहिलेले सगळे कामं करून घेते दिवसभर आणि हे दुकानात जातात. त्यानंतर मी पोळ्या टाकून घेतल्या, सासूबाईंना जेवण दिलं, यांना जेवण दिलं आणि हे दुकानात गेले. आणि आता मी माझी देवपूजा करून घेणार आहे. देवपूजेमध्ये आज मला पूर्ण साफ करायचे आहे, कारण उद्या गुरुवार आणि उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आहे. तर मला पारायण असते, गजानन महाराजाची पोथी मी पूर्ण वाचते. तर मग आज मी पूर्ण देवघर स्वच्छ करणार आहे, साफ करणार आहे, पूर्ण कपडे वगैरे धुवून आणि त्यानंतर मग मी जेवण करून घेणार.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me.
T V पाहिल्याशिवाय काही यांचं जेवण होत नाही. आणि मी काल मार्केटमध्ये गेली होती, तर दोन साड्या आणि दोन ड्रेस आणले मी काल मार्केटमधून, तर ते तुम्हाला दाखवते. हे काय म्हणताय, मला नाही घेऊन दिले, तूच घेतले कपडे. परंतु यांना गणपतीच्या जेवणाच्या दिवशीच मी यांना कपडे घेऊन दिले. गणपतीच्या जेवणासाठी आमच्या घरी सगळेजण नवीन कपडे घेतात, तर मी आणि माझ्या मुलाने फक्त आम्ही दोघांनीच नव्हते घेतले, मग बाकी सगळ्यांनी कपडे घेतले होते नवीन. त्यामुळे मग मी म्हटलं आता दिवाळीसाठी मला पाहिजेच, म्हणून काल मग मार्केटमध्ये गेली होती, तेव्हा पहिले कपडे घेतले, नंतर भाजीपाला खरेदी केला. तर त्यामध्ये ही साडी आणि एक दुसरी आहे क्रीम कलरची साडी घेतली आणि दोन ड्रेस घेतले. तर कसा आहे कलर ते सांगा आणि आवडले का ते पण सांगा कलर. ही क्रीम कलरची साडी आहे वाली. आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning.